देवता आणि देशींना विनम्र अभिवादन करून भांडुप मेडिकोज सहर्ष सादर करीत आहे एक धमाल विनोदी प्रहसन, मित्र आणि पालक. कलाकार पाहूया एक धमाल विनोदी आणि एनर्जेटिक प्रहसन, मित्र आणि पालक.
काय हो, कुठे होता इतका वेळ?
अगं न्हायला गेलो होतो.
अहो ऐका ना, कालपासून डोक्यात सुरू आहे ते वर्ल्ड कप फुटबॉलमध्ये भारताची टीम का नसते हो?
हम्म. अगं आपले संस्कार, आपले संस्कार काय म्हणतात? पाय लागलं की पाय पडायचं. हा, आता फुटबॉल खेळताना फुटबॉलला कितीदा पाय लागणार? आता मला पाया पडत राहायचं की फुटबॉल खेळायचं?
हो ना, कधी असा विचारच नाही केला. तुम्हाला बरं कसं सगळ्यांचं सगळं सुचतं. सुरू करायला पाहिजे मला पण.
हो हो, कर कर. अरे आता
महेश, महेश काका.
महेश. अरे काका.
नमस्कार महेश.
अरे वा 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 वा, या या या. अरे तुम्हीच ना ते जगदाळे फगदाळे आणि घटोत्कच.
मोठे व्हा, मोठे व्हा.
काका, हा अमित, हा संजय आणि मी जितू.
अरे नावात साम्य वाटलं म्हणून बोललो. काय म्हणतात? अरे वा, बघितलं हल्लीची मुलं पण संस्कार किती, पाया पडले. नाहीतर आपला तो महेश.
अहो असं काय, तो पण पाया पडतो सणासुदीला.
अगं पडतो पण नंतर पैसे मागतो, फायदा काय त्यात?
काय तुम्ही पण.
राहिलं. अरे आला बघायला. काय रे महेश, पाया पडले की पैसे मागतोस की नाही?
हो काय बाबा?
हा, तुझे मित्र बघ पाया पडले.
अहो मित्राच्या आईवडिलांजवळ सगळे मित्र असेच करतात बाबा.
अच्छा.
काका, महेश जेव्हा आमच्या घरी येतो ना, तो सुद्धा असाच पाया पडतो.
हा हा हा,
काका, महेशने आम्हाला सांगितलंय, खरा स्वर्ग हा ना आई वडिलांच्या पायातच असतो.
हा, पायातच असतो.
अरे वा, काय अरे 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 बस बस बस. अरे तुम्ही या, बसा बसा बसा.
नको नको नको.
अरे मी सांगतो ना.
काका, काका बसा तुम्ही, काका बसा.
अरे नाही, बसा बसा बसा. अरे संकोच नको, बसा बसा.
बसा बाबा तुम्ही पण.
अरे वा महेश, चांगली शिकवण दिली हा मुलांना. अरे पाया पडतात, हा साधे संस्कारी आहे, गुणी आहे तुझे मित्र बाबा.
अहो बाबा, यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका, चेहऱ्याला दिसतात तसे नाहीत ते, गुणी आणि संस्कारी.
काय काय
तुम्हाला याची डिटेल ओव्हर करून देतो मी तुम्हाला. हा बदमाश अमित. अहो बाबा, एक वर्ष झालं मुलुंड भांडूप करतोय, मुलुंड भांडूप.
मुलुंड भांडूप म्हणजे?
अहो बाबा, ड्रॉप लागलाय, अभ्यासात एवढा झिरो आहे.
एक वर्ष नापास झालाय, पण चेहऱ्याच्या मानाने लय हुशार दिसतो.
हो अरे बाबा, हा चिकना, आपण काही कमी नाही. काराओकेला बोलवतो मुलींना आणि भरतनाट्यम करायला लावतो तिकडे.
तुझे बाबा कालच भेटले मला. तुझे बाबा संगीत विशारद ना, असं काय वागतोस तू?
नाही नाही, असं नाही काका, उगीच आपला.
अरे बाबा, हा मूर्ती लहान पण कीर्ती महान. टेंबीपाड्याचा किडा याला जाम. ज्युनियरची रॅगिंग घेतो, रॅगिंग.
काय रे जितू, आपला तुझ्याबद्दल चांगला बोललो.
काय रे?
हा काय करतो काय हा?
बाबा बॉल मध्ये हक्का नूडल घेतो आणि ज्युनियर्सला सांगतो उंचीप्रमाणे लावून दाखवा.
काय ज्युनियर्स आहात, पण ज्युनियर्सला कसं सांभाळून घेतला पाहिजे, त्याला तुम्ही कसं प्रोत्साहित केला पाहिजे. तुम्ही चांगला त्यांना चांगला चांगला टिप्स द्यायचा.
देतो ना, त्यांना सांगतो या तुम्हाला ओपनर करतो मी, ओपनर.
चांगली गोष्ट आहे. सेहवाग सारखी ओपनरला पाठवायचा आणि सेंचुरी मारायला लावायची.
अहो बाबा, तो क्रिकेटचा ओपनर नाही, त्यांना बोलवतो आणि बिअरच्या बाटल्या हाताने उघडायला लावतो.
तू बिअर पितोस?
नाही काका, बिअर वगैरे काय नाही. मी जवसाचं पाणी गार गार लागतं ना म्हणून पितो.
दारू पिणार तर आम्ही सावलीतही बसत नाही.
हो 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 काका.
छे छे.
अहो बाबा, छेचे कसले, आठ आठ बाटल्या ढोसतात आठ आठ.
कॉमेडी काय करूया कॉमेडी?
अरे कॉमेडी कसली कॉमेडी? हा जो काय तुम्ही संदेश सारखा आव आणला ना साधे भोळेपणाचा, तुमची खरी ती गंमत सांगतोय. हा. अरे बाबा, संदेशवरनं एक म्हण आठवली मला, जो सर्वांना आवडे त्याचेच लागतात घोडे.
काय काय ए
घोडे सांगत होतो बाबा.
काय
अरे बाबा, आता येतो आम्ही, जरा कॉलेजला जायचंय.
हो काका,
थांबा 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 थांबा. खरा स्वर्ग हा आई वडिलांच्या हस्तावर पाय बाबा
पाय पण असतो. हो
काय?
जरा पाय वर घेता का?
अरे काय काय अरे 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 बस बस बस.
हो, पाय.
अरे नागदे कुठले.
काय मारू नको, संस्कारी मुलं आहेत तुम्ही. अरे मुलांनो, चांगला अभ्यास करा, चांगलं शिक्षण बिक्षण करा चांगलं.
हो, कॉमर्सला आहे, कॉमर्सला.
हा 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 काका काका काका, तुम्हाला एक
चला.
हा काय काय काय
गोष्ट ना मला मायाबद्दल सांगायची राहिली.
जाऊ दे रे.
हा आमचा ना ग्रुपमध्ये सर्वात हुशार मुलगा आहे.
आहेस तो बाळा.
हा जेव्हा अभ्यासाला बसतो ना, आम्ही सर्व कसं अभ्यासाला बसतात. हा, पण ते एका ते माधुरीच्या बाबतीत ना त्याला 2 दिवसात केट्या लागल्या. बाकी सर्व ठीक आहे.
ए थांबा थांबा.
येतो येतो.
काय रे बाबा, ऐकू नका त्यांचं.
ही माधुरी कोण?
महेश,
तुला केटी कधी लागली?
अहो बाबा,
ही माधुरी कोण? तुला केटी कधी लागली? माधुरी कोण?
महेश, ही माधुरी कोण? हा माधुरी कोण रे महेश? अरे तू लग्नाचा वगैरे तर नाही विचार करत होता ना? मग सांगायचं ना आम्हाला. हा सी
अगं बावळट, काय बोलतेस तू? सून बिन राहू दे बाजूला, त्याला केटी लागली आहे त्याबद्दल बोल. तू तिकडे बाजूला राहा. किती विषय लागले? किती विषय? किती विषय?
बाबा एक विषयात लागली, काही मोठा प्रॉब्लेम नाहीये.
दोन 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 काय प्रॉब्लेम नाही. किती विषय?
दोन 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 विषय.
अरे दोन विषयात फाफायलायस रे तू, दोन विषयात, दोन विषयात.
बाबा, एटीकेटी लागली होती.
अरे सोड, तुला यासाठी कॉलेजला पाठवतो. हा तुझा बाप इकडे रक्तात हे करतो रे, काय पाणी करतो हे कसं बोलतो तो?
पाणी पाणी पाणी.
बाबा सुटली, एटीकेटी लागली होती, सुटली आता सुटली आहे, रिचेकिंगला
नाही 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 सुटली, नाही सुटली.
नाही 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 काका, मला महेश राजूनी बोलावं लागेल.
पाठवली.
महेशने तर रिचेकिंगला पेपर पाठवला, त्याला 100 पैकी 30 गुण होते. रिचेकिंगला पाठवल्यानंतर तो हरामखोर नालायक एक्झामिनरने त्याचं हस्ताक्षर खराब आहे म्हणून 10 मार्क कमी केले.
महेश, तुझं अक्षर खराब आहे. तू माझा मुलगा आहे, तुझं अक्षर खराब आहे. लहानपणापासून तुला सांगत आले, सुंदर अक्षर, हात दागिना, अक्षर खराब झालं तुझं.
अरे बोलतेस काय तू?
अहो, अक्षर खराब झालं त्याचं.
अरे अक्षराबद्दल सोड, त्याला केटी लागली आहे त्याबद्दल बोल. तू काय सांगतेस इकडे?
पण जाऊ, माधुरी कोण आहे? माधुरी कोण? ही माधुरी कोण आहे?
त्याला विचारा, याला
माधुरी कोण? सांग. ही माधुरी कोण मला कळलं पाहिजे. ही माधुरी कोण आहे?
याला विचारा.
माधुरी कोण?
कोण नाही बाबा, कोण नाही.
काका काका, मी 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 सांगतो काका. काका, माधुरी ना आमच्या कॉलनीमधली एक सुंदर मुलगी आहे. याला ती खूप आवडते, पण तिला बिलकुल आवडत नाहीये.
काका, महेशने तिला वर्षभर प्रपोज केला, पण तिने नकार दिला.
हा
आणि ते JEETU ते ऍडिशन द्यायला काय केलं?
अरे आम्ही ते ऍडिशन नाही रे, ते ट्रेडिशन आहे.
असं का?
ऍडिशन स्टेजवर न करता करतोस ना ते.
हो हो, सॉरी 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 काका, ते कॉलेज डेला ना त्या माधुरीने ना ह्याला 51 गुलाब दिले आणि ती खादा बोलला, मी काय 51 रुपयाची पावती आहे का?
हा हा
ती बोलली ते तू फाडतोस आणि मला जेवायला चल म्हणतोस. त्याने अख्ख्या कॉलेज समोर या मायाला अशी कानाखाली लगावली. अख्खा कॉलेज बघत होता पण आणि शिवा पण घातल्या वरून, नालायका मूर्खा. पण आपला हे माया एवढा स्ट्रॉंग आहे ना, जागता नाही पडला.
I am proud of Mahesh.
Proud of you darling.
MAHESH, मुलींनी तुला कानफडात लगावली. महेश, एका मुलीने तुला कानफडात लगावली.
अरे बाबा,
तू मिश्रा घराण्यातला, मुलीने कानफडात मारली तुला,
बाबा शांत बाबा, प्लीज बाबा.
कानफडात मारते तुला.
तू काकांना त्रास देऊ नका, आले ना तिकडे.
अरे थांबा रे बाबा, बाबा बस बाबा, शांत बाबा. बाबा बघा, माधुरी मला आवडायची, मी ना तिला नाही आवडायचो. ठीक आहे बाबा, कॉलेजमध्ये असं चालतं बाबा. बाबा हे चालतं. आणि मोठ्या काकांनी नाही का तुमच्याही कानशिला दिली होती, तुम्हालाही राग आला होता.
अगं काय बोलतोस? तो दादा आहे तो माझा. अरे मोठा भाऊ आहे तो माझा. दादानी लहानाचा मोठा केला मला. दादानी माझा ढुंगण धुतलंय, माधुरीने धुतलंय तुझ्या. काय बोलतो हा?
शांत शांत शांत.
काय माधुरी, काय माधुरी, काय तुला कानफडात मारते ती?
काका शांत,
ए, हो रे तिकडे काकांना त्रास होत आहे.
काका शांत, काका शांत, काका शांत,
काका काका
बाबा
काका शांत व्हा, काका. काका, तुम्हाला जसा त्रास होतो ना तसा महेशला पण त्रास झाला आणि माधुरीच्या टेन्शन मध्ये न कळत तो सिगारेट ओढायला लागला.
हा बाबा.
महेश, तू सिगरेट पितो? सिगरेट पितो?
अरे नका ऐकू या फुकण्यांचं बाबा.
महेश, महेश,
अरे आई काय झालं? आई,
पाणी पाणी पाणी.
ए, सोड रे महेश त्याला.
आई आई
आई कसे
पाणी पाणी घे, पाणी घे.
आई
बरं बरं वाटतंय का? बरं वाटतंय? बरं वाटतंय तुला?
महेश, तू
दे डॉक्टरांना. ए कानाखाली तुझा. हा इथे आईला एवढा त्रास होत आहे आणि तू मला घरातून बाहेर काढतोस मूर्खा.
ए, काका तुझ्या.
हो तिकडे.
आई
महेश, तू तू सिगरेट पितो? तू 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 असा टपरीवर जाऊन तू असा सिगरेट पितो?
नाही आई.
तुमच्या मुलावर जातो.
तुला ही ऑथेंटिक आहे, तुला कशी माहिती? एवढी ऑथेंटिक आहे, तुला कशी माहिती? तू पण तुझ्या मुलीवर जातो वाटतं.
अहो, विषय काय चाललाय, तुम्ही काय बोलताय त्याच्याशी बोला ना.
मला तुझी लाज वाटते रे महेश. अरे तुझा बाप निर्व्यसनी आहे, त्यांनी कधी उदबत्तीचा धुराचाही व्यसन केला नाही, तो कधी उदबत्तीचा धूर सुद्धा ओढत नाही.
बाबा असाही तो ओढायचा नसतो.
काय
अरे मती मंदा, दूर ओढायचा नसतो, अशा इन्कम करतोस तू. नशीब त्यांना माहित आहे तू दारू पण ढोसतोस म्हणून.
अहो,
दारू
बाबा नाही.
काका
दारू
दारू ढोसतो
दारू दारू ढोसतो, दारू ढोसतो.
काका
अरे निर्लज्जा, त्या म्हाताऱ्याला कळलं की तू दारू ढोसतोस म्हणून.
ए, त्यांना म्हातारा म्हणू नकोस.
ए म्हाताऱ्याचा सोड, दारू ढोसताय त्यावरती बोल. आणि तुझ्या ए त्यावरती का?
काका बसा, काका
काका काका काका शांत व्हा काका, काका शांत व्हा. महेशला स्वतःवरती कंट्रोल आहे काका, स्वतःवरती कंट्रोल आहे, त्यामुळे तो गांजा परत जाऊन परत आला.
हो बाबा, हो बाबा.
गांजा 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 परत.
का परत आलास? का परत आलास? तू माझा मुलगा ना, इथे ये. तू माझा मुलगा गांजा करून जाऊन परत आलास.
ए पिंड, काय बोलतेस तू? गांजा परत जाऊन परत आला ती चांगली गोष्ट आहे ना. पिंड पिंड बोलतेस काही?
काका शांत काका, काका काका शांत.
काका शांत व्हा, काका शांत व्हा, काका
काय करताय?
काय करताय?
काय करताय तुम्ही?
काय करताय?
नका ना, नका ना, नका.
खाली या, काका, काका खाली या, काका खाली.
अरे शांत हो. अगं आई, सेंट्रलाइज एसी फॅन कुठे वरती?
ए मूर्खा, कसं मुलगा आहेस तू? हा, तुला लाज वाटत नाही तुला इथे? हा, असं सोडतो आणतो मी तर बोल.
अरे हो बाजूला, अरे हो बाजूला.
हो तिकडे.
बाबा बाबा मी काय म्हणतो बाबा, बाबा यार तुम्ही लांब रे,
अमित हो ना बाजूला.
कसं झालं आपला मुलगा?
बाबा शांत हो बाबा. बाबा चूक झाली बाबा, मी खरंच सुधारलोय बाबा, आता आता खरंच सुधारलोय बाबा. आणि बाबा तुम्हाला नाही का बॉसने गणपतीला सुट्टी दिली नव्हती, तुम्हालाही वाईट वाटलं होतं ना बाबा, तुमच्या डोळ्यात पाणी आलं होतं ना बाबा.
ए फुकण्या, गणपतीला सुट्टी नाही दिली म्हणून डोळ्यात पाणी येणं वेगळं आणि मुलीच्या प्रकरणात दारू ढोसणं वेगळं. कुठे कंपॅरिझन करतो? अरे बाजूची भिजत घालू.
अरे काका शांत.
काका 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 शांत,
नाही, अरे नाही नाही नाही,
काका शांत, काका शांत, काका शांत, काका शांत, काका शांत. रागवू नका काका, महेशला रागवू नका काका, कारण तो नवसाचा मुलगा आहे तुमचा.
हो ना बाबा.
हा कसला नवसाचा? ह्यांच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे तो.
ए काय बोलते ही? अरे काय तुला अरे बोलतेस काय तू? हा
अरे कसला पोरगा तू जन्माला आलायस रे बाबा.
नाहीतर काय, कुठे तो श्रावण बाळ आणि कुठे हा दुष्काळ.
गप्पा रे तुम्ही, नको ते मग जुळवू नका.
बाबा असू दे असू दे, तू नको शांत राहा.
शांत राहता, बस झाला, कंटाळलो मी बस.
बाबा तू आम्हाला सोड रे. हा काय आमचा हे उपयोगात हे पण फिरलंस तू. हा हा कशासाठी काय केलंस रे? हा
जे मागितलं तुला दिलं ना सोना, असं कसा तुम्ही करता?
काय काय करतोस तू? हा
बाबा मी नाही, आता खरंच सुधारलोय बाबा. मी आता खरंच सुधारलोय, तुम्हाला खरंच सांगतो बाबा, खरंच सुधारलोय बाबा. बाबा मी खरंच सुधारलोय बाबा. मला अगोदर असं कधी बोलता नाही आलं बाबा, पण आता बोलतोय ना बाबा तुमच्याशी. अगोदर कधी असं कनेक्ट नाही होत आला बाबा, पण आता होतोय ना बाबा.
काका
रडायला येत नाही बाबा, पण करा.
काका, हा तुमचा मया खरंच खूपच सुधारलाय.
सुधारले काका. हो हो.
ना?
हा हो हो.
राखीने त्याला लय सावरलाय.
आता ही राखी कोण? राखी कोण आहे आता ही?
नको नका काकाला मी सांगतो असं काही नाही, मी सांगतो. काका, राखी ना आमच्या कॉलेजच्या शेजारकडे छानशी सुंदरशी बाळ डान्सर आहे काका. त्यांनी तर मला दुनियाला येऊन शिकवले. हो काका.
बाबा
हे काय काय
बाबा, अरे बाबा बाबा बाबा.
काका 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 काका, डोळे उघडा काका, डोळे उघडा. मला अजून जुगाराचं सांगायचंय काका.
काय तुमचा किती हे काठी.
बाबा डॉक्टर करुणेश मिश्रा, आई डॉक्टर पुष्पा मिश्रा, महेश डॉ.महेश पाटील आणि इरसाल मित्र अमित डॉ.अमित त्रिपाठी, JEETU डॉ. जितेंद्र RAJMANE, संज्या डॉ. संजय कदम. बॅकग्राऊंड साऊंड श्री तुषार बळी, निवेदक डॉ. संजय कदम. विशेष सहकार्य भांडुप मेडिकोज कमिटी. संकलन आणि दिग्दर्शन डॉ. संदेश खामकर. मित्रांनो, वायफाय, पाऊस आणि हॉटेल कॉलेजचे मित्र कधी दगा देतील सांगता येणार नाही. या संदर्भात.